नमस्कार मित्रांनो, आज आपण नववा पाठ बघूया, राष्ट्रीय सभेची स्थापना. हा पाठ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रीय सभेवर डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट एक्झाममध्ये प्रश्न विचारले जाते. तर मग या पाठामध्ये आपण काय बघणार आहोत? या पाठामध्ये आपण राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन बघणार आहोत, मवाळ व जहाल गट बघणार आहोत. मवाळ व जहाल गटामध्ये कोण कोण नेते होते, त्यांनी कोणते कार्य केले ते सुद्धा बघणार आहोत. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. राष्ट्रीय जागृती झाल्यामुळे भारताच्या वेगवेगळ्या प्रांतात राष्ट्रीय चळवळी सुरू झाल्या होत्या. त्याला अखिल भारतीय स्वरूप देण्याचे प्रयत्नही या काळात सुरू झाले. इंडियन असोसिएशन या संघटनेने कोलकाता येथे अखिल भारतीय परिषद भरवली. या प्रयत्नातून राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची कल्पना पुढे आली. या ठिकाणी एक प्रश्न बनू शकते, राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची कल्पना कुठून पुढे आली? इंडियन असोसिएशन या संघटनेने कोलकाता येथे अखिल भारतीय परिषद भरवली. या प्रयत्नातून राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची कल्पना पुढे आली. हे एक लक्षात राहू द्या. समोर बघूया. दादाभाई नौरोजी, बदरुद्दीन तय्यबजी, फिरोजशाह मेहता इत्यादी भारतीय नेत्यांना असे वाटू लागले की राष्ट्रीय पातळीवर एखादी संघटना असावी. त्यांनी निवृत्त ब्रिटिश अधिकारी सर ॲलन ह्यूम यांच्या सहकार्याने इंडियन नॅशनल काँग्रेसची म्हणजे भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना केली. या ठिकाणी एक प्रश्न बनू शकतो की कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या सहकार्याने इंडियन नॅशनल काँग्रेसची म्हणजे भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना केली? उत्तर असेल आपलं सर ॲलन ह्यूम यांच्या सहकार्याने. हे लक्षात राहू द्या, यावर आपल्याला प्रश्न विचारले गेले आहे. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन बघूया. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन 28 डिसेंबर 1885 रोजी मुंबई येथे भरले. अतिशय महत्त्वाचं आहे. यावर आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जाते की राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कुठे भरले? मुंबई येथे. कधी भरले? 28 डिसेंबर 1885 रोजी भरले. लक्षात राहू द्या. दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, पी रंगय्या नायडू, गोपाळ गणेश आगरकर इत्यादी नेते त्यात सहभागी होते. नेत्यांवर सुद्धा प्रश्न विचारले गेले आहे की पहिल्या अधिवेशनामध्ये कोण कोण नेते सहभागी होते, तर आपल्याला माहिती हवं दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, पी रंगय्या नायडू, गोपाळ गणेश आगरकर इत्यादी नेते त्यात सहभागी होते. या अधिवेशनाच्या अध्यक्षपदी व्योमेशचंद्र बॅनर्जी होते. हे तर खूप महत्त्वाचं, लक्षातच राहू द्या. अध्यक्षपदी कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी होते. अधिवेशनात देशापुढील अनेक समस्यांवर चर्चा करण्यात आली. या पुढील काळात राष्ट्रीय सभेची अधिवेशने प्रत्येक वर्षी निरनिराळ्या शहरामध्ये भरू लागली. राष्ट्रीय सभेला लोकांचा पाठिंबा वाढत गेला. सर्व धर्माच्या लोकांना राष्ट्रीय चळवळीत एकत्र आणण्याचा राष्ट्रीय सभेचा प्रयत्न होता. राष्ट्रीय सभेचा कोणता प्रयत्न होता? सर्व धर्माच्या लोकांना राष्ट्रीय चळवळीत एकत्र आणण्याचा राष्ट्रीय सभेचा प्रयत्न होता. हे एक लक्षात राहू द्या. या ठिकाणी आपल्याला व्योमेशचंद्र बॅनर्जी यांचं चित्र दाखवलं आहे.
भारतीयांची ही एकजूट ब्रिटिश सरकारला धोकादायक वाटू लागली. शासकीय सेवेत असलेल्या भारतीयांनी राष्ट्रीय सभेच्या सभांना हजर राहू नये असा नियम सरकारने केला. मुस्लिम समाजाने राष्ट्रीय सभेत सहभागी होणे त्यांच्या हिताचे नाही असा प्रचार ब्रिटिशांनी सुरू केला. परंतु याचा फारसा परिणाम बदरुद्दीन तय्यबजी यांच्यासारख्या नेत्यांवर झाला नाही. ब्रिटिशांच्या धोरणांमुळे भारतीयांची होणारी पिळवणूक आणि त्यांचे वाढते दारिद्र्य यावर राष्ट्रीय सभेने आपले लक्ष केंद्रित केले. सरकारी नोकऱ्यात भारतीयांना स्थान मिळावे, शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करावा अशा प्रकारच्या मागण्या त्यांनी केल्या. या ठिकाणी काही प्रश्न बनू शकते, बघूया आपण. शासकीय सेवेत असलेल्या भारतीयांनी राष्ट्रीय सभेच्या सभांना हजर राहू नये असा नियम सरकारने का केला? कारण भारतीयांची ही एकजूट ब्रिटिश सरकारला धोकादायक वाटू लागली. त्यामुळे शासकीय सेवेत असलेल्या भारतीयांनी राष्ट्रीय सभेच्या सभांना हजर राहू नये असा नियम सरकारने केला. दुसरा प्रश्न, राष्ट्रीय सभेने आपले लक्ष कशावर केंद्रित केले? ब्रिटिशांच्या धोरणामुळे भारतीयांची होणारी पिळवणूक आणि त्यांचे वाढते दारिद्र्य यावर राष्ट्रीय सभेने आपले लक्ष केंद्रित केले, हे सुद्धा लक्षात राहू द्या. राष्ट्रीय सभेने कोणत्या मागण्या केल्या? सरकारी नोकऱ्यात भारतीयांना स्थान मिळावे, शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करावा अशा प्रकारच्या मागण्या राष्ट्रीय सभेने केल्या, हे लक्षात राहू द्या. मवाळ व जहाल गटाबद्दल माहिती बघूया. राष्ट्रीय सभेच्या प्रारंभीच्या काळात तिचे नेतृत्व पूर्णपणे नेमस्तांच्या म्हणजे मवाळांच्या हाती होते. या ठिकाणी एक प्रश्न बनू शकतो, राष्ट्रीय सभेच्या प्रारंभीच्या काळात राष्ट्रीय सभेचे नेतृत्व पूर्णपणे कोणाच्या हाती होते? मवाळांच्या हाती होते. सरकारला निवेदने, अर्ज विनंत्या केल्यास ते आपल्या मागण्या मान्य करेल यावर त्यांचा विश्वास होता. मवाळांचा कशावर विश्वास होता? सरकारला निवेदने, अर्ज विनंत्या केल्यास ते आपल्या मागण्या मान्य करेल यावर मवाळांचा विश्वास होता. सनदशीर मार्गाने सुधारणा घडवून आणण्याचा मार्ग त्यांनी स्वीकारला होता. मवाळांनी कोणता मार्ग स्वीकारला? सनदशीर मार्गाने सुधारणा घडवून आणण्याचा मार्ग मवाळांनी स्वीकारला, हे एक लक्षात राहू द्या. गोपाळकृष्ण गोखले हे नेमस्तांचे अग्रणी होते, हे अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षात राहू द्या. गोपाळकृष्ण गोखले हे नेमस्तांचे अग्रणी होते. या ठिकाणी आपल्याला गोपाळकृष्ण गोखले यांचं चित्र दाखवलं आहे. मवाळ म्हणजे थोडक्यात काय, तर शांततेच्या मार्गाने काम करणारे, शांततेने सुधारणा घडवून आणणारे, हे मवाळांचे विचार आहे. बघा, 1857 मध्ये उठाव झाला तेव्हा सर्वात जास्त उठाव कुठे झाला होता? उत्तर पूर्वमध्ये झाला होता. पूर्ण भारतामध्ये झाला होता का जास्तीत जास्त उठाव? नाही. मग 85 मध्ये राष्ट्रीय सभेची स्थापना झाली. अर्ज विनंत्यांचा विचार करून ब्रिटिश सरकार भारतीयांच्या मागण्या मान्य करेल ही भारतीयांची आशा फोल ठरली. त्यामुळे राष्ट्रीय सभेतील काही तरुण अस्वस्थ होऊ लागले. नेमस्तांच्या मार्गाने जाऊन राजकीय चळवळ पुढे नेता येणार नाही असे त्यांना वाटू लागले. केवळ अर्ज विनंत्या करून भागणार नाही, तर समाजातील सर्व लोकांमध्ये जागृती निर्माण केली पाहिजे. स्वराज्यासाठी प्रखर देशभक्ती निर्माण झाली पाहिजे. जनतेने आपले हक्क संघटित होऊन झगडून मिळवले पाहिजे, यावर त्यांचा विश्वास होता. अशी विचारसरणी असणाऱ्यांना जहाल असे म्हणतात. जहाल कोणाला म्हणतात? जनतेने आपले हक्क संघटित होऊन झगडून मिळवले पाहिजे, अशा विचारसरणी असणाऱ्यांना जहाल असे म्हणतात. एक लक्षात राहू द्या. अशा तरुणांचे नेतृत्व लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल यांनी केले. जहालांचे नेतृत्व कोणी केले? लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल यांनी केले. हे सुद्धा लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. लोकमान्य टिळकांनी केशरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? केशरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. या वृत्तपत्रांतून ते भारतीय जनतेला आपल्या हक्काची जाणीव करून देऊ लागले. सार्वजनिक गणपती उत्सव आणि शिवजयंती उत्सव यांच्या माध्यमातून त्यांनी लोकांमध्ये राष्ट्रीय भावना जागृत केली. आपल्या लिखाणातून व भाषणातून लोकांना निर्भय व स्वाभिमानी बनण्यास शिकवले. या ठिकाणी आपल्याला लोकमान्य टिळक यांचं चित्र दाखवलं आहे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघूया. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहायचा आहे. इंडियन असोसिएशन या संघटनेने रिकामी जागा येथे अखिल भारतीय परिषद भरवली. कोठे परिषद भरवली? कोलकाता येथे. इंडियन असोसिएशन या संघटनेने कोलकाता येथे अखिल भारतीय परिषद भरवली. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन रिकामी जागा येथे भरले होते. कोठे भरले होते? मुंबई येथे. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन मुंबई येथे भरले होते. हे दोनही रिकामी जागा महत्वाचा आहे, लक्षात राहू द्या. केशरी व मराठा ही वृत्तपत्रे रिकामी जागा यांनी सुरू केली. कोणी सुरू केली? लोकमान्य टिळकांनी सुरू केली. केशरी व मराठा ही वृत्तपत्रे लोकमान्य टिळकांनी सुरू केली. राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष रिकामी जागा हे होते. कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी. हे लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. राष्ट्रीय सभेने कोणत्या गोष्टींवर आपले लक्ष केंद्रित केले याचं उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा, ब्रिटिशांच्या धोरणामुळे भारतीयांची होणारी पिळवणूक आणि त्यांचे वाढते दारिद्र्य या गोष्टीवर राष्ट्रीय सभेने आपले लक्ष केंद्रित केले. हे सुद्धा लक्षात राहू द्या. यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकते. समोरचा प्रश्न बघूया. मवाळ नेत्यांचा कोणत्या गोष्टीवर विश्वास होता?
सरकारला निवेदने, अर्ज विनंत्या केल्यास ते आपल्या मागण्या मान्य करेल यावर मवाळांचा विश्वास होता. लोकमान्य टिळकांनी लोकांमध्ये कोणती भावना जागृत केली? लोकमान्य टिळकांनी लोकांमध्ये राष्ट्रीय भावना जागृत केली. ब्रिटिशांनी राष्ट्रीय सभेबाबत कोणता प्रचार केला? याचे उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर आहे बघा, मुस्लिम समाजाने राष्ट्रीय सभेत सहभागी होणे त्यांच्या हिताचे नाही असा प्रचार ब्रिटिशांनी सुरू केला. जहाल विचारसरणीच्या नेत्यांचा कोणत्या गोष्टीवर विश्वास होता? याचे उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर दिलं आहे बघा, समाजातील सर्व लोकांमध्ये जागृती निर्माण केली पाहिजे, स्वराज्यासाठी प्रखर देशभक्ती निर्माण झाली पाहिजे, जनतेने आपले हक्क संघटित होऊन झगडून मिळवले पाहिजे, या गोष्टींवर जहाल विचारसरणीच्या नेत्यांचा विश्वास होता. या पाठातील प्रश्न या ठिकाणी संपते. या पाठाच्या शेवटी काही महत्त्वाची माहिती दिली आहे, बघूया आपण. राष्ट्रीय सभेच्या सुरुवातीच्या अधिवेशनाबद्दल माहिती दिली आहे, बघूया आपण. पहिलं अधिवेशन कोणत्या वर्षी पार पडला? 1885 मध्ये. अधिवेशनाचे ठिकाण कोणते होते? मुंबई. आणि अध्यक्ष कोण होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी होते. दुसरं अधिवेशन कधी झालं? 1886 मध्ये. अधिवेशनाचे ठिकाण होते कोलकाता आणि अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. तिसरं अधिवेशन कधी झालं? 1887 मध्ये. अधिवेशनाचे ठिकाण होते चेन्नई आणि अध्यक्ष होते बदरुद्दीन तय्यबजी. चौथं अधिवेशन कधी पार पडलं? 1888 मध्ये आणि अधिवेशनाचे ठिकाण होते अलाहाबाद. अध्यक्ष होते जॉर्ज जूल. पाचवं अधिवेशन कधी पार पडलं? 1889 मध्ये आणि अधिवेशनाचे ठिकाण होते मुंबई. अध्यक्ष कोण होते? सर विलियम वेडरबर्न. हे एक लक्षात राहू द्या. बघा, यावर आपल्याला खूपदा प्रश्न विचारले गेले आहे जोड्या लावामध्ये, म्हणून हे लक्षातच राहू द्या, अतिशय महत्त्वाचं आहे. आणि बघा, एक पहिलं अधिवेशन कुठे पार पडलं? मुंबई या ठिकाणी. दुसरं अधिवेशन कोलकाता, तिसरं अधिवेशन चेन्नई आणि चौथं अलाहाबाद. पाचवं कुठे? मुंबई. हे एक कॉमन गोष्ट लक्षात राहू द्या. पहिलं अधिवेशन सुद्धा मुंबईमध्ये आणि पाचवं अधिवेशन सुद्धा मुंबईमध्ये झालं, लक्षात राहू द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.